तर 2019 साली एक उमेदवार घाटकोपर पूर्व मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाकडून निवडणुकीसाठी प्रांगणात उतरतो. जेव्हा तो उमेदवारी अर्ज दाखल करायला जातो, त्यावेळी तो त्याची जी मालमत्ता त्या उमेदवारी अर्जात दाखल करतो, तेव्हा त्याची संपत्ती असते 550 कोटी. आणि तोच उमेदवार जेव्हा 2024च्या निवडणुकीत पुन्हा आपला अर्ज करण्यासाठी जातो, तेव्हा त्याची संपत्ती असते 3384 कोटी. त्याची जी संपत्ती असते ती जवळपास 550 कोटीवरून 3384 कोटी, म्हणजे जवळपास 2000 कोटींनी वाढते. आणि त्या उमेदवाराचं नाव होतं पराग शहा. पराग शहा हे घाटकोपर पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, जे 2019 साली आणि 2024 साली सलग दोन वेळा आमदारकी म्हणून निवडून आलेले आहेत. तर त्यांची जी संपत्ती हे गेल्या 5 वर्षात जवळपास 2000 पटीने वाढलेली आहे. तर तुम्हाला काय वाटते की ही संपत्ती वाढण्याचे कारण काय असू शकतात? तर नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.